नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूर शहरात आयुष्यमान आरोग्य मंदिर आरोग्यवर्धिनी केंद्राचं उद्घाटन करण्यात आलंय. क्रीडा मंत्री संजय बनसोडे आणि बालरोगतज्ञ डॉक्टर सुधीर साने यांच्या हस्ते या आरोग्य मंदिराचं उद्घाटन करण्यात आलं. कैलासवासी काशीनाथ कराळे यांच्या स्मरणार्थ दादाज क्लिनिक बदलापूरच्या बेलवली परिसरात सुरू झालंय. बदलापूर शहरातील आणि ठाणे जिल्ह्यातील तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडला. कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून बदलापूर शहरात वाखाणण्याजोगे सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये ताईज किचन, यशस्विनी भवन, साहित्य गौरव ग्रंथालय, शारदा पिठाची गिरणी, दादाज व्यायामशाळा, अल्पदरात पॅथॉलॉजी लॅब यासारखे अनेक उपक्रम राबवण्यात आले. याचा दररोज हजारो नागरिकांना लाभ होतोय. ताईज किचनमध्ये दररोज 300हून अधिक नागरिक जेवणाचा आस्वाद घेतात. नुकतंच मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते दादाज क्लिनिकचं उद्घाटन करण्यात आलं. या क्लिनिकचा देखील गरीब आणि गरजू नागरिकांना लाभ घेता येणार आहे. या ठिकाणी प्राथमिक उपचारांसह गंभीर आजाराचं निदान झाल्यास योग्य ती वैद्यकीय मदत सुद्धा रुग्णांना मिळणार आहे. कॅप्टन आशिष दामले यांनी बेलवली परिसरात राबवलेल्या सुविधांचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होतोय. दादाज क्लिनिकच्या उद्घाटन सोहळ्यावेळी शहराध्यक्ष प्रभाकर पाटील, युवक अध्यक्ष विनय सरदार, महिला शहर अध्यक्षा प्राची थिटे, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष प्रियंका दामले यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
कैलासवासी काशीनाथ कराळे यांच्या स्मरणार्थ आज आमचे मित्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते कॅप्टन आशिष दामले साहेबांनी आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय अजितदादांच्या नावाने दादाज क्लिनिक या ठिकाणी उभा करून सर्वसामान्य जनतेला आरोग्य आरोग्याच्या संदर्भामध्ये जे काही अडीअडचणी येत असतील ते त्या संदर्भामध्ये त्यांना ते न्याय देण्याची भूमिका किंवा आरोग्य तपासणीची करण्याची भूमिका त्या आयुष्यमान आरोग्य मंदिरामधून त्या ठिकाणी होणार आहे. खरं तर मी कॅप्टन आशिष दामले साहेबांचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो की मी अनेक वेळेस आशिष भाऊनी बोलवल्यावर मी या कार्यक्रमाला आलेलो आहे, कारण त्यांनी दादा आमचे सातत्यानं राजकारणापेक्षा समाजकारणाला अधिक महत्त्व त्या ठिकाणी देत असतात आणि त्यांचा सामाजिक वारसा पुढे चालवत माननीय आशिष दामले साहेबांनी पहिल्यांदा साई किचन, त्यानंतर शारदा गिरणी, गोरगरीब मुलांना किंवा ज्यांना घरी वाचण्यासाठी एखादी खोली नसती किंवा त्यांना अभ्यासका नसती तर त्या मुलांकरता सुद्धा त्यांनी वाचनालय, स्पर्धा परीक्षा सेंटर आणि जे गोरगरीब मुलं असतात किंवा सर्वसामान्य जे विद्यार्थी असतात त्यांना एक व्यायामशाळा असली पाहिजे, त्यांचं आरोग्य सुदृढ राहावं करण्याकरता त्यांनी व्यायामशाळासुद्धा त्या ठिकाणी चालू केली. नंतर जनतेचं आरोग्य चांगलं राहावं आणि त्यांच्या सगळ्या तपासण्या झाल्या पाहिजे आणि तीही मोफत झाल्या पाहिजे म्हणून त्यांनी दादा लॅब्स त्या ठिकाणी सुरू केली, दादाज जिम सुरू केली आणि आता नागरिकांना सामाजिक सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल म्हणून मी त्यांचं मनापासून त्या ठिकाणी म्हणावं तेवढं कौतुक त्या ठिकाणी कमी आहे, त्यांचं मी अभिनंदन सुद्धा त्या ठिकाणी करतो. आणि म्हणून या दादा क्लिनिकमधून या ठिकाणी प्राथमिक उपचार त्या ठिकाणी होणार आहेत आणि शासनाच्या वतीनं सुद्धा या दवाखान्याला, या दादा क्लिनिकला त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी होणार आहे.